नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ola jawla कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा या ठिकाणी मी ola jawla घेतलेला आहे बघा, आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल हे थोडं थोडासा कचरा पण आहे. तर आपल्याला हे साफ करताना काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये जे म मच्छी आहेत म्हणजे छोटे छोटे जे मासे आहेत ते याला जर तुम्हाला हवे असेल तर याला कट करून साफ करून याच्यामध्ये टाकू शकता. अदरवाईज मग तुम्ही हे सगळं साईडला काढून ह्याच्यामध्ये बघा असे मासे दिसत आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये, तर तुम्ही कचरा म्हणून पण साईडला काढू शकता आणि तुम्हाला हवं असल्यास ते साफ करून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. याची भाजी खूप चवदार लागते, खूप छान. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे साफ कसं करायचं ते. ज्याप्रमाणे आपण तांदूळ साफ करतो ना त्याचप्रमाणे बघा साफ करायचं आहे. बघा याच्यामध्ये एवढे मासे पण निघालेत आणि काही फार दबलेले पण आहेत, ते दबलेले जे आहे ते फेकून द्यायचे आणि जे चांगलं तुम्हाला ते म्हणतो त्याप्रमाणे असं याचं तोंड काढून याचा आपण वापर करू शकतो या ह्या जवळ्यामध्ये. हे बघा या ठिकाणी आपला ola jawla साफ करून झाला आहे. ज्याप्रमाणे तांदूळ निवडतो त्याप्रमाणेच साफ करायचा आहे. हे बघा मी काय काय मच्छी घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या ज्या आहेत घेण्यासारख्या, तर आपण ह्याला धुवून घेऊयात. या ठिकाणी बघा मी पाणी घेतलेले भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये हे जवळा सोडून देणार आहे. याला काय असं रगडायचं वगैरे नाही बरं का, ह्याला फक्त हलक्या हलक्या हाताने असं हे करायचं आणि मग असंही सोडून घेतल्यागत काढायचं आणि असं हातानेच आपल्या बाहेर काढायचं. ही प्रोसेस तुम्हाला तीन वेळा तरी करायची कमीत कमी. हा वाटलं दाब दाबून पण घ्यायचं, जास्त पण नाही दाबायचं. याचे भजे पण खूप छान होतात बघा, तुम्ही याचे भजे पण करू शकता, छान लागतात चवीला. हे बघा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे धुवून घेतलेलं आहे आणि याचं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद आणि लाल मिरची पावडर घालणार आहोत. या ठिकाणी बघा लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्सर करून घेऊया. आणि तुम्हाला जर बनवायचं नसेल तर तुम्ही असं दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवून द्या. फ्रीजमध्ये म्हणजे जिथे बर्फ बनतो तिथे, बाहेर नाही, जिथे बर्फ आपला तयार होतो तिथे ठेवून द्यायचं. मी कमीत कमी दोन दिवस ठेवून देते, पण आता जास्त दिवस किती दिवस होतं ते मला नाही माहिती, पण मी कमीत कमी दोन दिवस ठेवून देते. जर मला लगेच नसेल बनवायचं तर असे मसाले लावून मी स्टोअर करून ठेवून देते. हे बघा सगळीकडे मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर चोळून झाली आहे. आता आपण काय करूया, त्याला एक दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत कांदा टोमॅटो कापून घेऊयात. हे बघा आता झाले दहा पंधरा मिनिटं, आपण आता फोडणी देऊयात ह्याला. या ठिकाणी मी कढई ठेवली बघा गरम व्हायला, त्याच्यामध्ये मी ना कढीपत्ता घालत आहे, त्याच्यामध्ये कांदा घालून घेत आहे. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या आणि चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. ते पेस्ट घातल्यानंतर पण हलवून घ्यायचे पुन्हा. कांदा चांगला आपला परतून झालेला आहे. हा ओला खोबऱ्याचा किस आहे, दोन चम्मच घालत आहे तो, छान लागते भाजी ह्याने. याला पण तेलामध्ये चांगला परतून घेणार आहोत. ola jawla आहे ना, याची टेस्ट फार छान लागते आणि ह्याचे खूप प्रकार करतात, ह्याचे भजे करतात, अजून बरेचसे प्रकारे भाज्यामध्ये पण टाकतात, हे भातामध्ये घालतात. म्हणजे असं अशी गोष्ट आहे की ती पटकन होते. याच्यामध्ये तुम्ही बटाटे पण घालू शकता, वाटाणा घालू शकता, याच्यामध्ये कोणतीही भाजी मिक्सअप पण होते. म्हणजे याचा हा पण फायदा होतो की याच्यामध्ये दुसऱ्या पण भाज्या घालून आपण भाजी वाढू शकतो.
आपण याची सुकीच भाजी बनवणार आहोत, आपण याची रस्सा भाजी नाही बनवणार आहोत, पातळ भाजी नाही बनवणार आहोत, सुकीच बनवणार आहोत. त्याच्यामुळे एवढे काही साहित्य लागणार नाहीत आपल्याला या ठिकाणी. मसाले बघा काय काय घेतले ते, हळद आहे, मीठ आहे चवीनुसार घ्या, आणि ही लाल मिरची पावडर आहे, धना पावडर आहे आणि हा गरम मसाला आहे. आता आपण तेलामध्ये टाकून हे मसाले पण परतून घेणार आहोत. तेलामध्ये टाकल्याने काय आहे ना, मसाल्यांचे जास्त एक फ्लेवर असतो ना, मसाल्यांची एक चव असते ती अजून वाढते. तर कांदा घा सॉरी टोमॅटो घालत आहोत आपण, त्याला पण चांगलं परतून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये जवळा घालून घेणार आहोत, आपला ओला जवळा जो आपण सुरुवातीला पाहिलाय तो. आणि पटकन शिजतो, याला काय वेळ लागत नाही, ओला जवळा असल्यामुळे एकदम फ्रेश फ्रेश असतो, ताजा ताजा. आणि हे ना तुम्ही हिरव्या वाटणामध्ये पण करू शकता, हिरवी मिरची घालून पण ह्याची टेस्ट चांगली लागते, खूप छान सुंदर लागते तसंही. आणि असंही म्हणजे कोणत्याही तुम्ही लाल मसाल्यामध्ये करा किंवा हिरव्या वाटणामध्ये करा, चवदारच लागते हे. तुम्हाला हवं असलं तुम्ही याच्यामध्ये पाणी पण ॲड करा, पाणी टाकल्याने पण तुमचं ग्रेव्हीसारखं तयार होईल, थोडंसं दाटसर पण होईल. आणि अजून रस्सा हवा असेल तर त्यात जास्त पाणी टाका, म्हणजे पातळ भाजी पण तयार होईल. त्या ठिकाणी झालेले ते आपण त्याला पाच मिनिटाची वाफ देऊया झाकण घालून, एक पाच मिनिटं ठेवूयात. हे बघा या ठिकाणी दोनदा मी झाकण काढून पुन्हा वाफ दिली आहे. पण हे बघा किती छान शिजलेलं आहे, मस्त शिजलेलं आहे छान, आणि चवीला पण खूप सुंदर लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता आणि पावासोबतही खाऊ शकता, इतकी छान आहे. ब्रेडसोबतही खाऊ शकता. याच्यामध्ये लिंबू पिळून घेत आहे मी आणि कोथिंबीर घालून घेत आहे आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं. ही आपली ओल्या जवळ्याची भाजी तयार आहे, बनतेही झटपट आणि चवीला लागते पण छान. हे बघा ओल्या जवळ्याची भाजी तयार आहे आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करा, ही खूप छान लागते. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडलीच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.